ग्रामीण भागामध्ये असलेल्या सरकारी PVC केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी जागेवर मुक्कामी राहत नसल्याने, त्यांचा त्या ठिकाणी निवास नसल्याने अनेक घटना घडतात. वेळेला उपचार मिळत नसल्याने मृत्यू पावल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. काल सटाणा तालुक्यातील वठार येथील स्वराज्य खैरनार याने आपला वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये तिसरा वाढदिवस साजरा केला आणि अतिशय आनंदी वातावरणामध्ये वाढदिवस झाल्यानंतर तो झोपी गेला. दरम्यान पहाटे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान त्याला कोबरा जातीच्या नागाने सर्पदंश केला. यावेळेस त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी नेले असता त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार झाले नाही, त्यामुळे तो मृत्यू पावला. दरम्यान हा कोबरा जातीचा साप विषारी होता. त्याला सर्पमित्र राहुल पवार यांनी नंतर पकडले. दरम्यान या घटनेमुळे पुन्हा एकदा आरोग्य अधिकारी यांनी जागेवर उपस्थित राहावे. ज्या ठिकाणी त्यांना नियुक्ती केली आहे त्याच ठिकाणी मुक्कामी राहणे जरुरीचे झालेले आहे. दरम्यान यानंतर आरोग्य विभाग प्रशासन जागा झाला असून अनेक 2 जणांना त्यांनी निलंबित केल्याचे समजते. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.